गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी विभागाच्या वतीनं आत्मयंत्रणा महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ व जागतिक बँक अर्थसहाय्य वित्त स्मार्ट प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात येणाऱ्या वखार आपल्या दारी या जिल्हास्तरीय कार्यशाळेस सर्व शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी, महिला बचत गट, महिला बचत गटांचे फेडरेशन संस्था, सहकारी संस्था, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यांच्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात गोदाम उभारणी, गोदाम व्यवस्थापन, तंत्रज्ञान, गोदाम विषयक शासनाच्या विविध योजना, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोदाम पावती विषयक योजना या विषयांवरती मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमास दोनशेहून अधिक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. सदर कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ अकलूज वखार केंद्र, कृषी उत्पन्न बाजार समिती, पेट्रोल पंप अकलूज येथे घेण्यात आले. याप्रसंगी महिला आर्थिक विकास महामंडळाचे महिला बचत गट, कृषी विभाग आत्मयंत्रणाचे शेतकरी गट, शेतकरी कंपनीचे संचालक, सहकार विभागाच्या सहकारी संस्था उपस्थित होत्या. शेतकरी बंधूंनी चालू रब्बी हंगामात शेतमाल लगेच न विकता वाळवून स्वच्छ करून वखार महामंडळाच्या गोदामात साठवावा. महामंडळातील मार्फत शेतकरी वर्गास गोदाम भाड्यात पन्नास टक्के सूट व शेतकरी उत्पादक कंपनीस गोदाम भाड्यात पंचवीस टक्के सूट मिळणार असून नऊ टक्के दराने तात्काळ कर्ज सुविधा उपलब्ध होणार आहे. शेतमालाचा बाजारभाव वाढल्यानंतर शेतकरी वर्गाने थेट शेतमाल विकून आपले आर्थिक उत्पन्न वाढावे, असे आवाहन महाराष्ट्र राज्य वखार विकास महामंडळाचे अकलूज वखार केंद्रप्रमुख श्रीमती सायली कांबळे यांनी शेतकरी बांधवांना केली. A S news Marathi साठी मी अमोल साठे, अकलूज.